ए, तिकडे काय आहेत का?
माझ्याकडे मोबाईल ठेवलाय त्यांनी, बाहेर गेला अर्जुन.
चला चला खाली, आपण हे वाहतो पानफुल. लाडूने बघू काय लावलंय. देवाचं लावलंय त्यांनी पण लावलं देवाचं, मी नाही लावलं. चला मग आता खाली जाऊ, चला.
लाड्या लाड्या पटकन एक बघ माशा. कुठे कुठे? मोठी माशी.
ओ लाडू, लाडू फोटोशूट चाललंय लाडूचं. तर बघा, मंदिरामध्ये खूप गर्दी आहे आज. ए मग काय.
व्हिडिओ थांबा तुम्हाला.
लाडाया.
<laughs> कोणती पोज आहे अशी? तर आमचं चाललंय फोटोशूट. <laughs> तर हे बघा कॅमेरामॅन. ओ लाडू.
आमचं मंदिर कसं वाटतंय तुम्हाला?
बस का आता.
तर बघा हे मंदिराचं बॅकग्राऊंड आहे, असं उंच आहे.
आणि तिकडे बघा काय आहे, तिकडे बघा काय आहे.
बघ तू वर्षामध्ये फोटो काढला हा.
चल, तुला दाखवितो.
चल तू पाणी दाखव हा ना.
बघ इकडे एवढं मोठं लट पाणी आहे.
हे बघा
ते छोटे छोटे केकडे आहेत आणि मोठं केकडं तर मध्ये आहे.
किती पाणी खूप सारं.
आमच्या मामाच्या गावाला मोठं केकडा आहे. एवढं साप
काय ते
साप आहे, केवढं मोठं आहे बघ बघ बघ.
बघ लाड्याकडे आला लाड्या, सगळं लाड्याच आहे.
खरंच साप आहे ना?
साप नाही ते उघडलं.
म्हणजे ते सापून दिसत असतात का?
पाणी म्हणला सापाचं.
हे पाणी किती खोल असं ना.
बघ तो उडी खाऊन बघ. आम्ही काय बघ
लाडू लाडू तिकडं
मोडलेलं आहे.
ते मोडलेलं आहे रे.
त्याच्या मम्मी इकडे मग साप बघ, मग साप बघ.
तर बघा झालेत रील्स वगैरे काढून आणि खूप गर्दी आहे वरती मंदिरामध्ये. तर मंदिरात नाही गेलो आम्ही. तरी बघा इकडं पाणी आहे.
आता रक्षाबंधनला बघ तुला कसं राखी बांधणार.
ए.
जुने आहे का नाही तुम्हाला?
मला पण बनवायचंय.
त्यामध्ये पाणी खाली पडलं ना पाणी नंतर आपण बस का?
होय लाडू, काय घ्यायचं? काहीच नाही. पण लाडू.
घ्यायचं का 10 रुपयाला काय?
म्हणजे आपण नाही घ्यायला, उद्या सकाळी घ्यायला येऊ.
तर बघा, असं मंदिर दिसतंय. पूर्ण पाण्यात आहे, चौकोन पाणी आहे. तर बघा. ए लाडू, पोहायचं का तुला?
बसायचं का जायचं?
जाऊच ना, काय बसायचं?